झाला इतक्याच रवतली.
रवतली बोलले पप्पा.
काय दाखवू का?
नाही रवतो ना मग आम्ही हो हो का काय नाही जाऊचा आपणच रवतली.
उभी करता करता ह्या
आईच्या जावा परत.
गाठ घाल.
चला तुम्ही.
अरे नाही रवतली मग काय
अगो पण
चला हो पप्पा.
माका माहित
ह्याका एक गाठ घालून हे घाल ना.
एक गाठ बांध आई हला बिला धडे धडे.
हम्म.
मोठी या वाकडी करून उभी करू कोई.
ना आपण सरळ सरळच जातली ती.
डायरेक्ट उभी.
मेंबर खूपच म्हणा.
बावला ना.
पूजा करता इतक्याकच
दोरो ना इतकं इतकं कट कर कोयत्यान.
काय झाला?
मागे सांगते काय झालं. चल.
तोंडान कापलेलं.
हा
सांग ना सरळ.
शास्त्र अर्कीत काहीतरी केलंय शास्त्रात कचकच तसं. आता ती बघ गाठ बसली तिथं ना.
हाताक मारला
बघ ना म्हणा हे बघ.
फादरांनी काय केलं? फादरांनी काय केलं?
कसे का मंडळी, welcome back to our new blog. तर गुड मॉर्निंग आणि तुमचा दिवस एकदम सुखाचा, समृद्धीचा आणि भरभराटीने जाओ. सो मंडळी, आज असा गुढी पाडवो आणि अजून तरी आमची तयारी जाऊ नाही, तर आम्ही तर तयारी करतो. तर तुमका मराठी नवीन वर्षाच्या आणि गुढीपाडव्याच्या खूप खूप शुभेच्छा. तर जाऊया, पप्पांनी आमका दिल्यानी या फुला काढूचा कॉन्ट्रॅक्ट. तर चाफ्याची फुला लागतात, तर आमच्या बाजूकच चाफो असा, पहिला सोदूक जाऊचा लागा, पण आता आमच्या घराकडे बाजूकच असा. जाऊया वसरेक आणि पटापट फुलं वगैरे काढूया. तोपर्यंत पप्पा बाकीची तयारी करतले. चला मंडळी, वसरेक इलो आणि दिव्या तरी या साईडी का, हे बघा दिव्या काढता. ह्या असा आमचा चाफ्याचा झाड, मस्त फुलं असत. कशी काढतला आता काठी? हो
पकड दंड पकड. हो पडला. पकड तरी.
कसं पकडू?
काय करता तू?
कॅच.
काय कॅच करता?
तू घरी खराब झालीच काढतो, धर मी हातान काढते त्याच्यापेक्षा.
ती बाई बाई बघ.
धर
पकड.
काय माणूसच,
हातान तुटतली रे जरा. थांब थांब थांब.
धर काढ.
मोडता तू मला बघ सांगलोय ना.
हे काम कर, ह्याची पटापट काढ.
फादर ना बडबडतले आता.
म्हणजे स्कॅम झालो, देवळं मोडले. आता काय करू? म्हणून चाफ्याच्या झाडावर चढणत नाही, कळला?
गपचूप लपवून ठेव नाही तर पप्पा बडबडतले.
कोरम असतं म्हणून. पटापट काढ. असं उभं करू नवीन झाडीला म्हणा अंग्या. खूप गावतली याची. पटकन मोडलो ना,
अलगत असता तुका सांगितलेले मोडतलो म्हणून तू ओढलो.
इतक्या जोरात ओढूक नाही होतोय.
तुझ्या मनान तू खाली घेतलंस तो.
मंडईनं जोरात ओढूक नाही होते, जरासो खाली वाकवूक गेले तर तो तुटलोच.
अरे तिथला ओके असतात ती पटकनच तुटतली.
झाला एका लपयते काहीतरी.
झालं.
चाफ्याची फुला तर काढून झालेली आहेत आपली. आणि हयसर आई हार हे करता बनवता.
हा असा हार केला.
हे बघ असं हार केला ना ह्यो गुडियेसाठी ना.
आणि हो एक
आणि होय हे दोन हार गुडियेसाठी आणि इतकी फुला
गाडगेंका करूची धार, पण ते आता मग करूया.
गाडयांका करूची असं हार.
तसं एक पप्पा आणलेला गाडगे घालू.
पहिली फुलं आणून तर दुसरीकडे जावचा लागा, त्याच्यामुळे काय
हा आता आमचीच फुलतात किती तरी. आमची ही पण पावसातही फुलतात, आताशी फुलतात.
हे तो खूप झालो.
अजून एक खाली बंद करू ना.
मस्तच फुलं
मग दोरो घालून दे. गावली वाटत तरी.
वाईच गावली
हां
नाही.
वाईच गावली.
सांग होती परत करणार असते माझं.
झाला आता नौबत झाली.
फुलं आमच्या सफेद फुलली ती बघ कनेरीची.
हम्म.
अरे
पुढे घे.
म्हणजे माझ्यासारखी आईन बाबूच्या लग्नात
पुढे लाव, पुढे लाव, पुढे लाव.
पप्पा त्याचा बाबू करतो.
ह्याच्यावर बरं धका धका.
कडे घे आणि
हा सारखं
हलता बघ.
अरे तो एका साईडीक गेलो.
काय
पहिली म्हणजे असं मेड होती अशी, त्याच्यामुळे आमका तसं बांधूक गाव व्यवस्थित.
लाव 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 लाव.
आता मेड नाही कारण माटव नाही.
तेव्हा आमची गुढी पण लहान होती.
दिव्यानी बाप्पा हडे तयारी करतात, आई मेन तयारी करता हडे दरवर्षीचा काम.
कापड बांधून झालो, हार बांधून झालो.
कापड बांधून झालो, हारे बांधले. आणि यंदा घोडी आमची बऱ्याच वर्षानंतर म्हणजे मधी मोठी असा, कारण माटव होतं त्याच्यामुळे आमका बांधूक मिळा नाही.
मोठी आहे,
मग आमची घोडी एवढीशीच हयच बांधू, पण एवढी एवढी उंच लहान.
लहान करू.
कोयता असताना ह्याका सर्कस करत.
सोनू त्या आबोलीची चार फुला काढून गेले.
वा.
ती आबोली नाही
आबोल्याची फुला काढूक गेल्लो खरा, पण फुला दोनच गावली आबोलेर.
एकच झाड.
हे बघा पूजेची तयारी, विडो करंडो, ह्या काय ताई ह्या वस्त्र, हार,
वस्त्र चाफ्याची फुला ही तांबियात बांधत.
तांब्या, तायमो.
<laughs> आर्यनची भाषा तायमो.
थोडंसं मस्तच दिसता.
जिमी आमचं बी आता आवडतं थोडे.
किमी थड्या अक्षयच्या घराकडे ते बघ.
थोडे आहे तो कारण घालता. झाला घोडी यायचा तर झाला.
ते काय करणार ना, बांधणार ना.
झाला इतक्याच रवतली.
रवतली बोलले पप्पा.
काय दाखवू का?
नाही रवतो ना मग आम्ही हो ह्यो का काय नाही जाऊचं, आपणच रवतली.
उभी करता करता ह्या
आईच्या जावा परत चला तुम्ही.
गाठ घाल.
अरे नाही रवतली मग काय
अगो पण
चला हो पप्पा.
माका माहित
ह्याका एक गाठ घालून हे घाल ना.
एक गाठ बांध आई, हला बिला धडे धडे.
मग
मोठी या वाकडी करून उभी करू कोई.
ना, आपण सरळ सरळच जातली ती.
डायरेक्ट उभी.
मेंबर खूपच म्हणा.
बावला ना.
पूजा करता इतक्याकच.
दोरो ना इतकं इतकं कट कर कोयत्यान. टॉक टॉक कट कर सांगते मी.
हेका कट करतलो.
सांगते सांगते तरी किती आता मग सांगते. आधी तू ते दोरे कट कर. हा चल मगे सांगते काय झालं.
काय झाला?
चल हा
तोंडाक दाखलेला.
सांग ना सरळ.
शास्त्र आणखीत काहीतरी केलंय शास्त्र कट करतात तसं.
काय नारळाचा
आता ती बघ गाठ बसली तिथं.
बघला म्हणा हे बघ.
फादरांनी काय केले फादरांनी काय केले विचार आता.
हा आता ह्यो दोरो घे
दोनही दोरे एकटी कट करा, दोन गाठी धरा आणि
ओ आता दुसरंच घ्या, तोंडात घातलेलं नको.
दिया धर. मग सांगते तरी.
रामाची सीता पप्पानी ताप केले ह्यांनी.
फायनली घोडी आपली अशा प्रकारे बगलं बांधल्याने तर बरा आला आई. धरूक लाग बाबल्या.
काय
फिरे फिरे
घ्या घ्या घ्या.
अजून थोडी जवळ या.
अशी फिरवा फिरवा थोडी.
बघ
वाकडा झाला वरचा.
बघ
हा हा हा
अशी येते.
परत तशीच
हा हा
पुरे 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 खूप झाला.
झाली. बांधून घ्या तुम्ही.
नाही.
बरं ते दाबून रोपा बांध तरी.
खूप फाटी गेली. तोलतली घोडी वरसून.
मागे बघलं तर सांगतो.
असा येईल आणि असा गेला तुका सोडून गेलो इथं काय
होय होय हा आता बरोबर.
ते सांगतो.
एकदा ना आंबलपाडे थोडे गोल गोल फिरवतो घोडी जाऊन पाणी मग सांगता बहुतेक गुंड भूत बॉम्ब टाकतले.
बॉम्ब टाकू गेले तर ते हय टाकू घेऊचे नाही. कोकण में नहीं आएंगे.
हे आण जागो चंदनान घेऊन ये.
भाताची पूजा
चला, मेन पूजा झालेली आहे पप्पानी केल्यानी आणि बाकी आता आम्ही करतलो.
हा दिसला.
पाठ हल पाठ हलता मी असंच करतोय.
पाच साईड करते.
तो नंबर लावा.
बबले बाबू
नेक्स्ट.
माझी पूजा जात नाही.
जमात तशी कर रे.
त्याची छोट्या ब्राह्मणांची
लास्ट करतले.
चल दिवल्या
मी आता कामा
नंबर लाय. दिव्याची प्रॉपर बघते रे कशी करता आणि काय नाही.
माझी ती काय ना
या पाटावर बस, म्हाका तर बसाक जमना.
लाग नाही.
ते का त्याच्यावर ना काय नाही.
कोडा.
त्याच्यावर ना काय नाही, माका तो आलाच नाही तसो.
अगं पण ते मधीत कसे पाय देते जरा आजूबाजूक ठेवा ना पाय, मधीत ना तो बेंड होत.
दोघां तशीच बसली ती महान ती
मी या पाटावर म्हाका बसाकच जमना, बसाक नाही.
चला
सगळ्याच
शेवट.
आमची पूजा झाली.
एकच लावते. माझ्या अन्नाक तो पाय हलणार सुद्धा नाही. ठीक लावते. चल बोलले.
पाय सरळ पाय टेकय, पाय पाटार टेकय.
बंद कर गं.
सर्व पूजा रे.
आता दुसराच करतो का वाटतं पुढे आता.
पप्पा नंतर तोच.
बॉट पण काही सवय नाही.
होय, ह्या बोट बुडव बाया.
तीर्थ खंय पिलं
कसं असतं
मग हे
काय करताय?
तीनदा पाणी सोड आणि एकदा पी. अरे खराच आमचे हात भिजले किती.
अरे खरंच सांगत.
अरे
अरे
अरे एकदा धुवू गया आणि तीनदा पिऊ गया.
सोड, पूजा काय करतो. अशा प्रकारे सगळ्यांची पूजा झालेली आहे.
चला आता त्या घराकडे जेवण करू जाऊया.
आता त्या घराकडे आज जेवण काय हा?
पुरी, श्रीखंड पुरी, डाळ भात, उसळ.
वा, आता आमची गुढी अशी दिसताय बघा, उंच वाटता भरपूर तुमका.
आता गाडीची पूजा करूया. यंदाच खूप वर्षांनी उंच.
पहिले फोटो काढ.
चला
चलो
फोन आणलं मामा, फोटो काढ ना.
तांबयो घे तांबयो.
तुझी पूजा मस्त दिसली.
ए ह्या का
हे चप्पल मी आणते.
तांब्यो घे तांब्यो
मी शॉर्टकट येतोय
ते आम्ही
गो तांब्यो घे.
कसो जेव.
इकडनंच चल आता.
असंच आहे.
आई तू चप्पल घायचं घेऊन गेलं.
चला
काय
चला मंडळी नो वरच्या घराकडे.
ते काय
गाडीची पूजा आता. गाडीसाठी स्पेशल हार असा बघू शकताय, डायरेक्ट कुडावरनं आणलेलो.
अजून एक
पहिल्यांदा स्वस्तिक ते बरोबर काढलं साई.
करूच, अजून एक मी स्वस्तिक बरोबरच कर.
फक्त बदका वेगळी काढतात ना.
दोरो कमी आहे.
लहान हा.
दोरो कमी दोरो लावचो लागतो एक्स्ट्रा.
तांबे घे तांबे
थांबा वरती घे थोडं. नाही कमी पडता मा.
आता ते फिरव ना बाप्पा, नवीन हार बांधला तू.
काय
गाडी आता कुडाक नेतले मग
सांगा
माझ्याकडे हा, इकडेच कमी आहे.
हा कर कर
माझ्याकडे हा.
दोघांकडे कमी या.
नको नको धर डबल घाल
हे बघ ऐसे ऐसे येऊ गो बंदो बद ऐसे
नाही तो हात हात सोड दाखवते.
तो तुटतलो ह्यो घाल काहीतरी करतो घाल.
डबल घाल गो.
पप्पाक नक्की भूक लागली या काय निमार लागला.
भूक नाही तर बांधता बघ
चालत नाही.
गाडीच्या बाबतीत शिस्तीत.
भूक लागायचा विषय नाही.
गाडीचा कसा जाता नाही. अजून एक हार करूचा ना.
होय तो त्याच्या.
चला मंडळी, नैवेद्य पण दाखवून आपलं झालेलं असा आणि आता आपण जाऊन जेवू शकतो मस्त. चला आपण घेऊन जाऊया वरच्या घराकडे.
जरा. जेव्हा मंडळी जोक जोक बसले सगळे बघा. मस्त पुरी उसळ आपण स्टार्ट केलं. या जेवण तर झाला मंडळी. आणि आमच्याकडे तर अशा प्रकारे करतात गुढीपाडवो आणि बऱ्याच जणांकडे अशाच प्रकारे करत असतील कोकणात. तर आता काय नाही, आता जरा प्रमोशनच्या कामासाठी जरा बाहेर जाऊचा आणि गरमी पण एकदम प्रमाणाच्या बाहेरच आ, त्याच्यामुळे आजचा ब्लॉग इकडेच एंड करतले. तर I hope तुम्हाला आजचा ब्लॉग नक्कीच आवडला असेल. तर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबायला अजिबात विसरू नका. Thank you so much for watching. Bye.